राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हे 23 नोव्हेंबर रोजी Wardha येथे आले असता Wardha जिल्हाधिकारी कार्यालय येथे Maharashtra औद्योगिक विकास महामंडळ व मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमामध्ये त्यांनी भाग घेतला. तसेच उद्योग विभागाच्या आढावा बैठकीमध्ये जिल्ह्यातील औद्योगिक विकासाकरिता काय करता येईल याबाबत विविध औद्योगिक संघटनांसमवेत सविस्तर चर्चा करून माहिती घेतली. Wardha येथील पत्रकार वार्तामध्ये बोलत असताना सांगितले की संजय राऊत हे फक्त टीका करतात, त्यांना माहिती नसावं की त्यांचे हे दुर्दैव आहे की ज्याला उद्योग या विषयाचा अभ्यास नाही, त्यांनी या बाबतीत काही बोलू नये. जेम्स अँड ज्वेलरी पार्क हा देशातील सर्वात मोठा पार्क मुंबईला होत आहे, त्याचे सगळे विधान मनावर घेऊ नये ही विनंती. कार्यक्रम शासन आपल्या दारीवर जनतेचा पैसा खर्च करून सरकार फक्त निवडणूक प्रचार करीत आहे असे विधान करणे हे चुकीचे आहे. आजपर्यंत 85 लाख लोकांना याचा फायदा झाला आहे. टीका करणाऱ्या लोकांना आता जनता समजली असून तेच त्यांचा समाचार घेतील असे ते बोलताना म्हणाले.
मुद्दा असा आहे की ज्यांना उद्योग क्षेत्रातल्या बाबतीत खरोखर काही माहिती नाही त्यांनी याच्यामध्ये बोलू नये. जेम्स अँड ज्वेलरी पार्क हा देशातला सगळ्यात मोठा हा नवी मुंबईला होतो, म्हणजे ते ज्या ठिकाणी राहतात तिथून 30 किलोमीटरवर होतो आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्याच्यातनं जवळजवळ 50,000 लोकांना रोजगार मिळणार आहे, ती कदाचित त्यांना माहिती नसावी. आणि वेदांता फॉक्सकॉन, वेदांता फॉक्सकॉन, वेदांता फॉक्सकॉन आता झालं ना, 15 महिने वेदांता फॉक्सकॉन सांगून सुद्धा जे काही प्रकल्प आणायचे आम्ही Maharashtra मध्ये आणले, वेदांता फॉक्सकॉन काय आम्ही घालवलं नाही. कदाचित संजय राऊत साहेबांना हे माहीत नसावं की मागच्या 2.5 वर्षामध्ये कॅबिनेट सब कमिटीच झाली नाही 18 महिने. हे मी सांगत नाही आहे, मागच्या अधिवेशनामध्ये जो व्हाईट पेपर काढला आहे त्याच्यामध्ये त्याची नोंद आहे. आणि म्हणून मला कमी लेखून त्यांना जर मोठेपणा मिळणार असेल त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. पण माझी देखील आपल्याला विनंती आहे की श्वेतपत्रिका काढल्यानंतर ती श्वेतपत्रिका मी आपल्याकडे पण देईन, पण त्यांचं सगळंच मनावर आपण घेऊ नये हे माझी पण विनंती आहे. मला असं वाटतं की शासन आपल्या दारी ह्या कार्यक्रमाकडे जर सकारात्मक बघितलं तर आजपर्यंत 1,85,00,000 लोकांना याचा फायदा मिळाला आहे आणि शेकडो करोडोचा फायदा लाभार्थ्यांना मिळालेला आहे. त्याच्यामुळे टीका करणाऱ्यांना टीका करत राहू दे. टीका करणाऱ्यांनी टीका करूनसुद्धा ग्रामपंचायतीमध्ये काय होतं हे बघितलेलं आहे. महायुतीला 1500 ते 1600 सरपंच आणि ग्रामपंचायती मिळाल्या, यांना 450 मिळाल्या. तर त्यांनी पहिलं आत्मचिंतन आपलं करावं. आमच्याबद्दल काही वाईट बोलून काही होणार नाही. तुम्ही काय चांगलं करणार आहे? नितीश कुमार काय बोलले त्याच्यावर पहिलं सांगा. नितीश कुमारांनी विधानसभेमध्ये जे वक्तव्य केलं त्याच्याशी हे सहमत आहेत का? राहुल गांधी स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल बोलतात त्याच्याशी हे सहमत आहेत का? राहुल गांधी वाटेल ते करत असतात त्याच्याशी हे सहमत आहेत का? त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्या प्रश्नाला उत्तर देणं हे त्यांना मोठं केल्यासारखं आहे. कारण ग्रामपंचायतीमध्ये ग्रामीण भागातल्या जनतेने तुम्ही किती आहात हे दाखवून दिलेलं आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.